कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
धामणदिवी नगरपंचायतीत मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप ग्रामपंचायत सदस्य संदेश सोनू पेवेकर यांनी केला आहे. माहितीच्या अधिकारातून मिळालेल्या कागदपत्रांच्या आधारे त्यांनी खेड पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांकडे अधिकृत तक्रार दाखल केली आहे. भ्रष्टाचाराला विरोध म्हणून त्यांनी सदस्यपदाचा राजीनामा देखील सादर केला असून या निर्णयाने ग्रामपंचायतीत मोठी खळबळ उडाली आहे. जी ई एम पोर्टलमार्फत लॅपटॉप, प्रिंटर, सीसीटीव्ही कॅमेरे यांच्यासह इतर साहित्य खरेदी मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचा पेवेकरांचा आरोप आहे. बिलातील वस्तू आणि प्रत्यक्ष खरेदीत स्पष्ट तफावत असून विकास कामांमध्ये देखील गंभीर विसंगती आढळल्याचं त्यांनी नमूद केलंय. तब्बल चाळीस कामांपैकी फक्त चौदा कामांचीच मोजमाप नोंद उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलंय. या सर्व प्रकरणांची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई न झाल्यास येत्या सव्वीस जानेवारीला उपोषण करण्याचा इशारा पेवेकर यांनी दिला. त्यांच्या या आरोपांमुळे ग्रामपंचायतीत सुरू असलेल्या गैरव्यवहारांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
अ, मी ग्रामपंचायत धामणदेवीमार्फत ज्या खरेदी जी एम पोर्टलवर खरेदी झाली त्याविषयी मी माहिती मागवली होती. त्या माहितीमधून मला असं निदर्शनास आलं की जी प्रत्यक्ष खरेदी झालेल्या वस्तू ज्या इन्व्हॉइसवरती आहेत आणि जे प्रत्यक्षात ग्रामपंचायतीकडे आले यामध्ये तफावत आहे. ग्रामपंचायतने वाढीव अमाऊंटची बिलं घेतली आहेत आणि लॅपटॉप वगैरे, लॅपटॉप, प्रिंटर जे दुसऱ्याच कंपनीचे दिले आहेत आणि कमी झाले किमतीचे दिले. तर यामध्ये मला आर्थिक घोटाळा दिसला. त्या संदर्भात मी बी डी ओकडे चौकशीची मागणी केली आहे आणि त्याचीच प्रत मी जिल्हाधिकाऱ्यांना आणि मुख्य कार्यकारी अधिकारी रत्नागिरी यांना सुद्धा दिली आहे. जर या संदर्भात सखोल चौकशी व्हावी आणि जे दोषी असतील, जे संबंधित, त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे. जर जर अशी कारवाई नसेल होत किंवा त्यांच्याशी जी कारवाई नाही झाली तर मी सव्वीस येत्या सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसणार आहे पंचायत समितीसमोर.
विकास कामांच्या पण बद्दल तुम्ही तक्रार केली.
आणि अशी विकास कामे जेव्हा माहिती अधिकाऱ्यांनी मी विकास कामांसंबंधित पण माहिती मागवली, त्यामध्ये अशी मला बार पंधरा ते सोळा अशी कामं भेटली ज्यामध्ये आकस्मिक खर्चाचे प्रमाणक फॉर्म बारावरती म्हणजे कॉन्ट्रॅक्टर, ग्रामसेवक किंवा सरपंच यांच्या सह्या आवश्यक असतात की तुम्हाला पेमेंट दिलं संबंधित कॉन्ट्रॅक्टरला तर त्याच्यावर सह्या नसताना सुद्धा पेमेंट करण्यात आलं आहे. आणि संबंधित ज्या कामांच्या आहेत त्या प्रत्यक्षात एम बी सुद्धा ग्रामपंचायतकडे अवेलेबल नाही आहेत.